नमस्कार मित्रांनो, आज बीड आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण हे एवढं महाराष्ट्रामध्ये हे झालेलं आहे. प्रत्येकामध्ये एकच भावना आहे की संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांची जी क्रूरपणे जी हत्या झालेली आहे त्याच्यावर कुठेतरी कठोर कारवाई न्यायालयाने केली पाहिजे. पण आता न्यायालयाने असं सांगितलं की तपास झाला आहे, तपास संपला आहे. पण तपास संपला नाही, खरा तपास आता सुरू झालेला आहे. आकाचे आका आता ह्या पार्टमध्ये बाहेर येण्याची शक्यता आहे. पण हो, ह्याचीही काळजी घ्या. आज वाल्मिक कराड यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलेलं आहे. असंही होऊ शकतं तिथं त्यांच्यावर गैरउपचार करून त्यांचे प्राण घेतले जाऊ शकतात. ह्याची सुद्धा पोलीस प्रशासन असेल, एस I T असेल, सीबीआय असेल आणि न्यायालय असेल, यांनी सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. कारण की पुरावा नष्ट, आकाच्या आकाचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. त्यामुळं हे प्रकरण जर खरंच आणि आका जर मिळाला, संतोष संतोष देशमुखला न्याय नाही भेट भेटला समजायचं. कारण की त्याला ज्यावेळेस न्यायालयीन फाशी होईल त्यावेळेस संतोष देशमुख यांना न्याय मिळेल. आणि कुठंतरी मागचं ते प्रकरण अक्षय शिंदेचं एन्काउंटर केलं, कशा पद्धतीने केलं, काय झालं, म्हणजे तुम्ही पुढचे जे सूत्र बाहेर येण्याची शक्यता आहे ती संपवण्याचा प्रयत्न तुम्ही पोलीस प्रशासन करत आहे, शासन करत आहे, हे थांबलं पाहिजे. आणि वाल्मिक कराडला तर मृत्यूच पाहिजे, मृत्यू मृत्यूदंड पाहिजे, पण तो मृत्यू गैरप्रकारे नाही पाहिजे, त्याला फाशीच पाहिजे आणि ती न्यायालयानेच झाली पाहिजे, तरच संतोष देशमुखला न्याय मिळेल. अरे तुम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये जर माराल तर तुम्ही फक्त पुढचे पुरावे नष्ट करता. आणि ह्या प्रकरणामध्ये निश्चितच मी सांगतो धनंजय मुंडेचाही कुठं ना कुठं खारीचा वाटा असणार आहे आणि आहे पण, त्यामुळेच हे ट्रीट होत आहे. आणि तात्काळ फाशी, आरोपीची पोलीस कस कसली कोठडी घेत आहे? अरे एक पोलीस जर समजा कोठडीमध्ये एका आरोपीकडून सिद्ध करून घेऊ शकत नाहीये आणि ते जनतेला सगळ्यांना माहिती, ते सिद्ध झालेले, सगळ्याला पुरावे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण फक्त तुम्ही कबुली घेऊ शकत नाही तर तुम्ही पोलीस कसले? तीन पोलीस, तीन लाचखोर पोलीस त्या प्रकरणामध्ये आहेत, त्यांना काय केलं? तातडीची बदली, सस्पेंड, घरात पोचता अशा हरामखोर पोलिसांना. मी वारंवार पोलिसांवरच का टार्गेट करतोय? कारण की मूळ गुन्हेगाराचा पाठीराखा हा पोलीस असतो. त्यांनी त्याची नीचपणा सोडला की ऑटोमॅटिकली पन्नास टक्के गुन्हेगारी संपते.
पोलिसातले गुन्हेगार जर ठेचले तर ऑटोमॅटिकली ही जी गुन्हेगारी आहे ती पन्नास टक्के संपते. कारण की ह्यांच्या हप्तेखोरीसाठी, लाच खाण्यासाठी आता ते नांदेडमध्ये एका पोलिसात दोन पोलीस लाचखोरीमध्ये सापडले, काय करणार तुम्ही? सस्पेंड करणार त्याला, ते पुन्हा गिळायला तयारच. असे नीच अवलादी कोणापासून पैदा झालेले आहे हे आधी पाहिलं पाहिजे आणि असल्यांना डायरेक्ट घरी बडतर्फ करण्यात यावं. गृहमंत्र्यांना एकच विनंती आहे, अशा हरामखोर पोलीसवाल्यांना बडतर्फ केलं पाहिजे. एवढा नीचपणा तुमच्या पैशासाठी. वारंवार एकच सांगतो, वेश्येत आणि तुमच्यात काहीच फरक नाहीये. ती फक्त शरीर देते आणि तुम्ही प्रामाणिकपणा, इमान, तुमचा मान, मर्यादा, सन्मान सगळं देऊन टाकता. तिच्यावर तरी कमी वेळा अत्याचार होतो, पण तुम्ही वारंवार तो अत्याचार करून घेता स्वतःवर. आणि काय घेता किती? पाच हजार दहा हजार रुपयासाठी, काही काही तर पाचशे रुपयासाठी, आमच्या इकडे गावाकडले दोनशे रुपयासाठी पण घेतात. असे नीच पोलीसवाले जर जनतेचं रक्षणासाठी असते, अरे तुम्ही भक्षण करायला जनतेचं. आता खुल्ला खुल्ला त्या व्हिडिओमध्ये ज्या वेळेस खंडणी मागण्यासाठी ते टोळकं गेलं गुन्हेगाराचं, तर त्याच्यामध्ये पोलीस पोलिसांनी प्रोटेक्शन कोणाला द्यायला पाहिजे? असल्या गुन्हेगाराला? कुठे भारत देश देश कुठे चाललाय? एक खुनाच्या कबुलीमध्ये अरुण गवळी जन्मठेप भोगताय. हालाकी त्यांच्या सांगण्यावरून तो खून झाला हे सिद्ध झालं, त्या समोरच्या आरोपीने गवाही दिली, पण तो खून त्यांनी नाही केला. मग असं कसं म्हणता येईल की ह्या आकाने हा हा खुनाशी काही संबंध नाही? अरे ती गँगच त्याची आहे ना, आणि तो मोठ्या आकाच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. आका आकाचा आका सुद्धा येणं गरजेचं आहे, त्याची चौकशी होणं गरजेचं आहे. हे पुढील जो तपास आहे, अरे कोट्यावधीची संपत्ती कुठून आली? ही खंडण्यांमधूनच आली ना. का हे मेहनत कष्ट कष्ट करत होता हे? त्याच्या बायकोचं तर मला हसूच येतं. आणि तू तुझ्यासोबत प्रामाणिक नाही राहिला आणि तू त्याची पाठराखण करायली. ज्या वेळेस त्या जाधव आहे, त्या जाधवनी सुद्धा हिच्यावर गुन्हा याच्यावर गुन्हा दाखल केलेला होता, त्याच्यानंतर ना त्यांनी लग्न केलं. त्या जाधवच्या नावे सुद्धा कोट्यवधीची प्रॉपर्टी, हजारो एकर क्षेत्र निघाले, पन्नास एकर, शंभर एकर, दीडशे एकर.
मग ही संपत्ती आली कुठून, हा एक सर्वात मोठा प्रश्न आहे. तातडीने जेवढी संपत्ती निघेल तेवढी तातडीने संपत्ती पूर्ण जप्त करण्यात यावी, पुढील तपास व्हावा. व्हिडिओ कॉल्स कोणाला झालेले, कॉल्स कोणाला झालेले, त्या खुनाच्या संदर्भात धनंजय मुंडेला काही वाल्मिक अण्णाचे वाल्मिक कराडचे कॉल झालेले आहेत का, त्या खुनाच्या संदर्भात वाल्मिक कराडचे काही धनंजय मुंडेंना कॉल झालेले आहेत का, हे सुद्धा तपास करणं बाकी गरजेचं आहे. मग ह्या गोष्टी जर एवढ्या सहजपणे तपास संपला न्यायालय म्हणत असेल, तपास संपला नाही, खरा तपास आता सुरू झालेला आहे आणि हा तपास पुढे जाऊन धनंजय मुंडे पशीच थांबणार आहे. एवढी वाईट परिस्थिती, अरे तुम्ही स्वतः कबुल्या दिलेल्या आहे. वाल्मिक अण्णा कराड शिवाय त्याचं पान हे हलत नाही धनंजय मुंडे. मग अशा गोष्टी जर होत असतील, असं समर्थन असेल, असे फुटेज असते एवढी, अरे आपल्या घरात काय होतंय, आपल्या शेजारी काय करतोय हे सहजपणे कळतं. एवढं एवढं होत होतं ते Suresh Dhas म्हणले छत्तीस का सदोतीस खून आहेत, ह्या सगळ्या खुनाचा तपास जर केला तर तो वाल्मिक कराडपाशी येऊन थांबतो. संदीप देशमुख सुद्धा तेच म्हणतात. म्हणजे त्या जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणारे, तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारे लोक आहेत, नमिताताई मुंदडा असतील, प्रकाशदादा सोळंके असतील, सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, हे एक प्रमुख नेतृत्व आहे एका एका तालुक्याचं, ते जिल्ह्यामध्ये त्यांचं वर्चस्व आहे, वजन आहे. असे लोक तपास खुलासे, मी खरंच कौतुक करतो ह्या सगळ्यांचेच, पण सगळ्यात जास्त कौतुक करतो सुरेश धस साहेबांनी एवढा पाठपुरावा केला, खऱ्या अर्थाने न्याय आमच्या देशमुख भाऊला जो भेटत आहे याला सगळ्यात जास्त श्रेय जे जाणार आहे ते सुरेशजी धसला जाणार आहे. खरंच आमदार असावा तर तसा असावा विचार, प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी काढल्या. आता देवेंद्रजी फडणवीसची ते चर्चा करून पुढील तपासाची बी मागणी करणार आहे, पण खरंच आज पुढचा तपास सुरू व्हायला पाहिजे आणि जो तपास आहे तो तात्काळ व्हायला पाहिजे. जे व्हिडिओ कॉल झालेले, कॉल झालेले, ह्याच्यावर ज्याला ज्याला कॉल झालेले, ज्याला ज्याला व्हिडिओ कॉल झालेले त्यांना अटक करा. धनंजय मुंडेंनी तर स्वतः राजीनामा द्यायला पाहिजे होता, कारण की स्वतःच्या मतदारसंघातलाच, स्वतःच्या जिल्ह्यामधलं प्रकरण आहे. मंत्री म्हणल्यावर महाराष्ट्र सुद्धा त्यांचा झाला, आणि ते जर जोडले जात असतील कुठल्याही प्रकरणाशी तर त्यांनी स्वतः जेव्हा हे प्रकरण शांत होईपर्यंत मी माझा प्रामाणिकपणे राजीनामा देतो. सगळी जनतेची जर अशी इच्छा असेल तर पूर्ण जिल बीड बीड जिल्ह्याची इच्छा आहे, तुम्ही राजीनामा द्या. तुम्ही तसं सोडत नाहीये का? तर तुम्हाला जी पैशाची जी लागलेली आहे, पदाची जी लागलेली आहे आग, ती थांबत नाहीये. आणि छोटे छोटे गाव, छोटे छोटे खेडे हे तुम्ही दडपणापायी हातामध्ये घेतलेले, दडपणापायी. कुठंतरी ही निवडणूक सुद्धा फेर व्हायला पाहिजे. ह्या निवडणुकीमध्ये बी बंदूक तलवारीच्या जोरावर मत झालेले असावेत, धमक्याच्या जोरावर मत झालेले असावेत. अशा ही निवडणूक सुद्धा फेर व्हायला पाहिजे. मग जर तुम्ही इन्व्हॉल्व नसता, अहो शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही त्याच्यासोबत होता. आपण एखादा जर आपला मित्र जर वाईट मार्गाला जात असेल तर आपण त्याला समजून सांगतो. आणि हे तुमचा जवळचा माणूस होता, तुमचं पानही त्याच्याशिवाय हलत नव्हतं असं म्हणते, मग तुम्हाला कसं काय त्याचे गुन्हे लक्षात नाही आले? हा वाल्मिक कराड आजचा गुन्हेगार नाहीये, हा खूप दिवसापूर्वीचा गुन्हेगार आहे. जसं सुरेशजी धस सांगताय, हे एक खून बघू नका, छत्तीस सदोतीस जे खून झालेले ते खून बघा पूर्वीचे, ते खून ह्या टोळीशीच निगडीत आहेत. ही टोळी बीड जिल्ह्यातली सगळ्यात मुख्य टोळी आहे. त्यामुळं हा तपास जर करायचा असेल तर तो तपास बाहेर काढणं लागणार. आता काल एक पोलिसाची रेकॉर्डिंग आली, ते पोलीस नाही म्हणतो. अरे पोलीस कधीच खरं बोलत नाही. एक दोन टक्के पोलीस सोडले की पोलीस कधीच खरं बोलत नाही. तो पैशासाठी विकल्या जाणार म्हणजे जाणार. फक्त एखाद्याची रेंज कमी असते तर एखाद्याची जास्त असते, पण विकल्या जातो. दोनशे ते एक लाखापर्यंत विकल्या जातो म्हणजे जातो. आता त्या मर्डरमध्ये तीन पोलीस इन्व्हॉल्व आले. अरे तुमच्या बायका पोरांनी नेमकं सांगायचं काय की आमचा बाप कोण आहे? वाल्मिक कराडमध्ये तुमच्यात फरकच नाही ना, तुम्ही बी खुनीच आहेत, फक्त तुम्ही वर्दी घालून करायलात. म्हणजे गुन्हा करणं आणि गुन्ह्याला पाठीशी घालणं हे समान आहे, हा कायदा सांगतो. मग तुम्ही काय करायले? तुम्ही तेच केलं. आणि प्रत्येक जागी प्रत्येक मर्डरमध्ये एक पोलीस असतो म्हणजे असतोच, प्रत्येक गुन्ह्यामध्ये एक पोलीस असतो म्हणजे असतोच. त्यामुळं कुठंतरी पोलीस प्रशासन कडक केलं पाहिजे, गुन्हेगारी आपोआप कमी व्हायला जाते. आणि ज्या ज्या वेळेस हे पोलीस अशी लाचखोरी करतात, ज्या वेळेस उघडकीस येतात त्यावेळेस त्यांना बडतर्फ करा. माननीय गृहमंत्री साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे, सस्पेंड ही सिस्टम बंद करून टाका. सस्पेंड हा शब्द प्रत्येक खात्यातला काढून टाका. डायरेक्ट घरी बडतर्फ.
नो ऍक्शन, परत रिॲक्शन करायची वेळच नाही. सिद्ध झालं डायरेक्ट घरी. अरे लाखो तरुण पडलेले, देऊन टाका त्यांना नोकऱ्या. रोज पळायलेत पोरं भरतीसाठी, बेजार आहेत, घ्या नवीन. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था सुद्धा व्यवस्थित होईल, कुठंतरी गुन्हेगारीला आळा बसन. आणि हे जे प्रकरण आहे Santosh Deshmukh यांची हत्या नाही तर ह्या सदोतीस बस छत्तीस सदोतीस गुन्हे काय म्हणतात ते धस साहेब, त्या सगळ्या गुन्ह्याचा तपास कुठंतरी वाल्मिक कराडपाशीच येऊन थांबणार आहे. तर हा पूर्ण छडा लागला पाहिजे. Santosh Deshmukhच नाही तर इतरही सरपंच, मागही एका सरपंचाचा तो आंधळे म्हणून काहीतरी आहे त्याचा बी झाला. हे सगळे प्रकरण सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आजपर्यंतचे जेवढे जेवढे काय मर्डर झालेले बीड जिल्ह्यामध्ये तेवढ्या सगळ्यांचा तपास करून दोषींना कारवाई करा. दोषी लहान असो मोठा असो, छोटा हक्का मोठा हक्का, जो पण त्याच्यामध्ये येईल सक्त कारवाई करा. आणि न्यायालयाला एवढीच विनंती आहे, तपास थांबवू नका, तपास हा पुढे चालू राहू द्या. आतापर्यंत हजारो कोटीची संपत्ती बाहेर आलेली आहे, आणखीनही संपत्ती बाहेर येणार. संपत्ती जशी जशी बाहेर येईल तशी तशी तिला सील करण्यात यावं, शासनाच्या ताब्यात घेण्यात यावं आणि जे पण दोषी असतील त्या दोषींवर कठोर कारवाई करून तात्काळ त्यांना फाशी देण्यात यावी. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.